जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे आंबवडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री संत बाळूमामा यात्रेनिमित्त श्री संत बाळूमामा केसरी भव्य दिव्य एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार ते. तर मित्रांनो, आजच्या आंबवडे मैदानामध्ये खडकवासलाकरांच्या बुलेटच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामध्ये व गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहामध्ये. त्यामुळे खडकवासलाकरांचा बुलेट आपल्याला गट क्रमांक चारमध्ये किंवा गट क्रमांक सोळामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमधून व गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचमधून. तर मित्रांनो, बावधनकरांचं लक्ष आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. घोटकरांच्या सर्जाच्या नावाने देखील गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहामधून चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा किंवा सोन्या बावीस अकरा आपल्याला गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरच्या नावाने देखील गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक दोनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोबाईल शेठ धुमा यांच्या बकासूरच्या नावाने देखील गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहामधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बकासूर आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहामधून पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, द्वारलीकरांच्या हरण्याच्या नावाने देखील गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे द्वारलीकरांचा हरणे आपल्याला गट क्रमांक तेवीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. पुनवळेकरांच्या फौजीच्या नावाने देखील गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे पुनवळेकरांचा फौजी देखील आपल्याला गट क्रमांक चोवीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.